नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता सोफा कम बेडसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा एक विजेता लोखंडी कूलर साडेतीन फूटसाठी राहील. नववा एक विजेता लोखंडी कूलर तीन फूटसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण नऊ ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कांताताई दुर्वे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. सर्वात पहिला विजेता सोफा कम बेडसाठी राहील. सुवा नेहारे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे चौऱ्याण्णव, राहणार नगारा, सोफा कम बेडचे विजेते.
सुवर्ण आहे ते.
नाव सुवर्णा आहे, सुवर्णा निहारे.
दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. प्रतीक्षा विजय बोबडे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार चारशे सत्तावन्न, राहणार परसोडा, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. संपदा संजय वाणी, ग्राहक क्रमांक साठ हजार पंच्याऐंशी, राहणार वणी, तीन बाय सहा बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. अर्चना ईश्वर गौरकार, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सातशे त्रेचाळीस, राहणार डोंगरगाव, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सविता गणेश बुरान, ग्राहक क्रमांक साठ हजार आठशे अठ्ठावन्न, राहणार डोंगरगाव, टी टेबल काचचे विजेते.
सविता गणेश बुरान नसून ते सविता गणेश आसुटकर आहे. एजंटची चूक आहे ते. पुन्हा नाव वाच.
सविता गणेश आसुटकर, ग्राहक क्रमांक साठ हजार आठशे अठ्ठावन्न, राहणार डोंगरगाव, टी टेबल काचचे विजेते.
आसुटकर. एजंटच्या चुकीने नाव टाकलं ते.
सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबल साठी राहील. अर्चना मत्ते, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार दोनशे त्र्याण्णव, राहणार वेगाव, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा एक विजेता रोलिंग चेअर साठी राहील. निकिता बोठे, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे सत्तर, राहणार डोंगरगाव, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा एक विजेता लोखंडी कूलर साडेतीन फूट साठी राहील. गार्गी एरगुडे, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार एकशे पंचावन्न, राहणार ने, लोखंडी कूलर साडेतीन फूटचे विजेते. नववा एक विजेता लोखंडी कूलर तीन फूट साठी राहील. दीपाली अशोक गमे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे सदतीस, राहणार पाजुर्णी, लोखंडी कूलर तीन फूटचे विजेते. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण नऊ ग्राहक विजेते झालेले आहेत व झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व तेरा अब्लिक एकचा बुधवारचा आहे.
आणि शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉची यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.